MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथे शासन आपल्या दारी व महाआरोग्य शिबिराचे आयोजन. कळंब दिनांक अकरा. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे राळेगाव विधानसभाचे माननीय आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या पुढाकाराने शासन आपल्या दारी व महाआरोग्य शिबिराचे आयोजन डोंगरखर्डा येथील आदर्श विद्यालयाच्या भव्य पटांगणामध्ये सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माननीय आमदार डॉक्टर अशोक उईके साहेब, माननीय तहसीलदार धीरज थूल, गटविकास अधिकारी भूपेंद्र बाहेकर, तालुका कृषी अधिकारी श्री सुहास भेंडे, दत्ता मेघे हॉस्पिटलच्या डॉक्टर मुनेश्वर मॅडम, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी सौ वंदनाताई नानवटे इत्यादी कार्यक्रमाला हजर होते. यावेळी डोंगरखर्डा सरपंचा सौ नंदाताई उईके, उपसरपंच निश्चल ठाकरे यांनी पुष्पगुच्छ देऊन माननीय आमदार साहेब यांचे स्वागत केले व उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य करून सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. सदर कार्यक्रमामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग, आरोग्य विभाग, बाल विकास प्रकल्प विभाग तसेच महिला बचत गट यांच्यामार्फत स्टॉल लावण्यात आले होते. तसेच समस्त विभागाच्या प्रमुखांकडून उपस्थित जनतेला शासनाच्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. सदर कार्यक्रमांमध्ये डोंगरखर्डासह परिसरातील गावांचे नागरिकसुद्धा उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये दत्ता मेघे इन्स्टिट्यूट सावंगीतर्फे रुग्णांची नेत्र तपासणी, ई सी जी, स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी, चर्मरोग तज्ज्ञांकडून तपासणी, आधार कार्ड अपडेट, विम्याबाबत समस्या, रॅशन कार्ड, नाव कमी करून प्रमाणपत्र, आभा कार्ड, गोल्डन कार्ड इत्यादी करण्यात आले. आमदार डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या हस्ते कृषीच्या योजनाधारकांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी बांधव, शेतमजूर व महिलांनी आमदार डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या हस्ते कृषीच्या योजना धारकांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी बांधव, शेतमजूर व महिलांनी शेती रोजगार निराधार योजना व घरकुलबाबत आपल्या समस्या मांडल्या व त्या समस्या मोठ्या आस्थेने डॉक्टर अशोक उईके साहेब यांनी ऐकून घेतल्या व त्यांचे समाधान करण्याचे आश्वासन दिले व आपल्या अधिकाऱ्यांना याबाबत निर्देशसुद्धा दिले. यावेळी निमगव्हाण येथील प्रतिष्ठित महिला शेतकरी सौ सरला हुरकुंडे यांनी निमगव्हाण ते डोंगरखर्डा हा रस्ता बनविण्यात यावा, तसेच निमगव्हाण ते डोंगरखर्डा शालेय विद्यार्थ्यांसाठी बस सुरू करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
तर डोंगरखड्डा इथं आज जो कार्यक्रम आयोजित केला याच्यामध्ये आपण अ, शेतकरी याला प्रथम केंद्रस्थानी ठेवून त्याच्या समस्येचं आपण बऱ्याच निराकरण इथं केलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आपण अ, योजनेच्या मा माध्यमातून आपण योजना दिल्या आहे. आणि कळंब तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या या डोंगरखड्डा गावामध्ये झाली आणि कळंब तालुक्यात आज शेतकऱ्याची परिस्थिती खूप हलाखीची आली आहे. आज आपल्या भागामध्ये कापूस जास्त पिकतो, पण त्या कापसाला भाव नाही. आज सोयाबीनचं उत्पन्न जास्त होते, पण त्याला भाव नाही. याच्यावर आपण आपली प्रतिक्रिया द्या.
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गत नऊ वर्षात शेतकरी बांधव, शेतकरी कुटुंब लक्ष केंद्रित करून, तुम्हाला आठवत असेल, पंतप्रधान किसान सन्मान योजना हे कोणासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे. शेतकरी केंद्रबिंदू समजून माझ्या शेतकऱ्यांना आज पंधरावा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल यासाठी सरकारचं लक्ष आहे. सोबत आपण बोलले की बा या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण जो विषय बोलला तो विषय सातत्याने नियमितपणे चर्चा आणणं काही चांगलं नाही. त्यामुळे कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळावा म्हणून झालेल्या अधिवेशनामध्ये मी प्रभावीपणे पंधरा मिनिट सभागृहामध्ये प्रश्न मांडला. माझा शेतकरी होरपळून राहिला, अतिवृष्टी असो.